कपिलधार येथे यात्रेसाठी भाविकांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, आम आदमी पार्टीची मागणी. बीड जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी देवस्थान श्री क्षेत्र कपिलधारवाडी येथे दरवर्षी भव्य यात्रा भरते. या यात्रेला देश विदेश तसेच विविध परराज्यामधून तीन ते चार लाखाहून अधिक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. यावर्षी पावसामुळे बीड ते कपिलधार जाणारा मुख्य रस्ता गंभीरपणे खचला असून सध्या मांजरसुंबा मार्गे जाणारा एकच रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध आहे. परंतु हा रस्ता अतिशय अरुंद व वळणदार असल्यामुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि भाविकांच्या गैरसोयीची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी बीड जिल्ह्याच्या वतीने प्रशासनाकडे कोळवाडी मार्गे जाणारा पर्यायी रस्ता तात्काळ दुरुस्त करून भाविकांसाठी खुला करण्याची मागणी करण्यात आली आहे. एकाच मार्गावर संपूर्ण वाहतूक होत असल्याने आपत्कालीन परिस्थिती, रुग्णवाहिका वा इतर आवश्यक वाहने अडकण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही अप्रिय घटना टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी अशी आम आदमी पार्टीची प्रशासनाकडे मागणी करण्यात आली आहे. ऐकूया त्यांच्या शब्दात.
हिंद. आज आम्ही अ, बीडच्या कपिलधार अ, वाडी या घाटात घाटाच्या समोर उभे आहोत, जे पाच दिवसाच्या नंतर कपिलधारला अ, यात्रा भरणार आहे आणि त्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही ह्या रस्त्याची पाहणी करायला आलो की नागरिकांची कशी व्यवस्था करण्यात येणार आहे. खरं तर या बीडकडून कपिलधारकडे जाणारा रस्ता सध्या तरी बंद आहे अ, भूखलनामुळे, परंतु येणारी यात्रा ही मोठ्या प्रमाणात भरत असते. या कपिलधारचे दोन्हीही रस्ते चालू झाले पाहिजे अशी आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं प्रशासनाकडे मागणी करणार आहोत.